नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आजची पोस्ट आहे आपली एक बहीण आमच्या समाजाची, आगरी समाजाची, तिची काही वाईट कृत्य तिच्याशी करून तिला मारली, तिचा जीव घेतला. तर आम्ही अगदी आया बहिणी सगळीकडे जगभरात फिरतो, कामं करतो, शेतावर जातात, झुलायला जातात, रात्रभर रात्रीच्या नाईट शिफ्टवरनं किंवा सेकंड शिफ्टवरनं कामावरनं घरी येतात. हां, आम्ही अगदी मोठे मोठे व्हिडिओ पोस्ट करतो की मी फिरतीये, मी इथे सेफ फील करते. पण मग आपल्याच आया बहिणी आपल्याच जमिनीत, आपल्याच मातीत सेफ नाही आहेत का? आपल्या आया बहिणी आपल्यासोबत असून सेफ नाही आहेत याचा अर्थ काय? तर जी आपली बहीण जिच्याशी हे वाईट कृत्य झालं आहे, अक्षताताई, तिला न्याय मिळालाच पाहिजे. एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून, एक आई म्हणून मी तिच्याशी रिलेट करू शकते. सो तिला काय वाटलं असेल, तिचा जीव गेला तेव्हा तिला तिचं काय फिलिंग्स तिच्या असतील, तुम्ही विचार करू शकताय का? नाही. जर आपल्याच देशात, आपल्याच मातीत आपल्या आया बहिणी जर त्यांना सुरक्षित फील करत नसतील, सुरक्षित राहत नसतील, तर बाहेर जाऊन आम्ही लोकांना काय सांगायचं की आम्ही आमचा देश काय आहे, आपल्याबद्दल काय सांगायचं? हेच गोष्टी ते लोकांना कळणार तर ते काय विचार करणार? तुम्ही विचार करा जरा. आणि हे जे करणारे लोक आहेत त्यांना ही शिक्षा ही नक्कीच झाली पाहिजे, कारण की ह्या अशा गोष्टीतना कुठे ना कुठे सगळ्याच आपल्या मुली कुठे ना कुठे थोड्याफार प्रमाणात जात असतात. त्यांना शक्य तेवढ्या लवकर शिक्षा झाली पाहिजे. Don't spare them, त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या अक्षताताईला न्याय मिळालाच पाहिजे.